बदन पे सितारे लपेटे हुए, ओ जान तमन्ना किधर जा रही हो, जरा पास आओ तो
हॅलो आई.
काय सोना, कशी आहेस?
चैन आ जाए,
सासूबाई काय म्हणतायत?
सासूबाईंचं विचारू नकोस ग. एका जागेवर बसतच नाहीत. सतत काही ना काही थ्रिल करायचं असतं त्यांना. अगं काल मला म्हणतात वन पीस घालायचा आहे, मी जरा शॉपिंग करून येते.
मग खरंच गेला की काय शॉपिंगला? घातला वन पीस?
मी त्यांना म्हटलं माझा वन पीस घाला, बघा घालून एकदा कसा दिसतोय ते.
चैन आ जाए.
तेव्हा कुठे शांत बस.
मग
या वयात असं कोणी करतं का? उगाच कुठे धडपडला तर काय करायचं मी?
नाहीतर काय, तिकडे तुझ्या सासूबाई आणि इकडे तुझे बाबा. बालपणाचं माहिती नाही, पण म्हातारपण तर सगळं हट्ट करण्यातच जाणार आहे त्यांचं. काळजी घे ग बाई सासूबाईंची.
<laughs> हो हो. बरं आई, नंतर बोलते. माझ्या मोबाईलची बॅटरी संपत आली. मी ऑफिसला जाऊन कॉल करते तुला.
हो चालेल, Bye.
Okay, bye.
चहा
आहा, काय गोड दिसतेस आज.
चहा.
आणि चहासारखी हॉट पण.
कठीण आहे. म्हातारा झालास तरी रोमांस काही संपत नाही तुझा.
राधिका, अगं तुझ्या हातचा हा चहा, ही गाणी आणि तू कायम शेवटपर्यंत सदाबहार राहणार.
काय रे,
ए राधिका, अरे यार आपण त्यावेळी किती किती फिल्म्स बघितल्या आहेत ना.
एका दिवसात 4-4 शोज.
दिवसभर फक्त फिल्म फिल्म आणि फिल्म. <laughs> ते शम्मी कपूरचं जंगली तर किमान 10 एक वेळा तरी बघितलं असेल आपण.
तर दिवसा त्याच्या फिल्म्स बघायचास आणि रात्री तोच अंगात संचारायचा तुझ्या.
अरे वो तो अपना फेवरेट है ही अजून पण. <laughs> बदन पे सितारे लपेटे हुए, जाने तो मन.
कठीण आहे.
<laughs> तुला माहिती आहे का राधिका, हे गाणे ना मी फक्त तुझ्यासाठी ऐकायचो. तू वैजयंती माला आणि मी शम्मी कपूर असं इमॅजिन करायचो मी.
देवा.
<laughs> काय मजा केली यार आपण. हां हां, ठीक आहे. नंतरचं आयुष्य आपलं सगळं रागाडी उपोषणात गेलं, मुलीचं सगळं काही करण्यात गेलं.
पण आता आता ना राधिका, शेवटचे दिवस फक्त तुझ्यासोबत असं मस्त जगायचं, काहीतरी काहीतरी वेगळं करायचं
म्हणजे काय काय करायचंय काय?
आहे. तू ओळखलंस माझ्या मनातलं? हां,
तू असं बडबडायला लागलास ना की खरंच धडकी भरते मला.
तुझा अर्धा वेळ ना राधिका याचं घाबरण्यातच जा. ऐक ना, माझी एक शेवटची इच्छा आहे असं समज.
बोल.
राधिका, फक्त एकदा, फक्त एकदा या बदन पे सितारेवरती आपण डान्स करूया. म्हणजे मी असा शम्मी कपूरसारखा सूट घालून आणि तू वैजयंतीमालासारखी साडी नेसून.
काय काय बोलतोयस तू? लग्नाआधीच मी तुला सांगितलंय मला डान्स करायचा नाही, मला येतही नाही आणि मला करायचाही नाही. तुझ्यासाठी जीव देईन मी, पण मला डान्स करायचा नाही. काय बोलतोयस तू? वय काय आपलं, तू बोलतोयस काय? काही वर्षांनी नातवंड येतील घरात, तरी बालिशपणा संपत नाही अजून. लोक काय म्हणतील याचा विचार कर ना जरा.
लोकांचं काय घेऊन बसलीस तू? लोक येणार आहेत का आपल्या चांगल्या वाईटामध्ये? हां, इथे आपण उद्या आहोत नाही आहोत आपल्याला नाही माहीत. आजकाल बोलता बोलता माणसं जातात डायरेक्ट ढगात.
भान ठेवायचंच नाहीये. बाकी सगळं जाऊ दे, हातपाय तोडून घेणार आहेस का? डिपेंडेंट होणार आहेस का तू?
नाही, माझं माहीत नाही, पण तू मात्र हा असा निगेटिव्ह विचार करत करतच जाणारच ढगात.
सुधारणार नाही हा माणूस. सोन्याच्या शाळेत, तिच्या लग्नात, तिच्या मित्राच्या लग्नात एकही संधी सोडली नाहीयेस तू डान्स करण्याची. त्या सोन्याच्या मित्रांनी तर तो व्हिडिओ पण viral केला होता इंस्टाग्राम आणि FBवर. कमेंट्स वाचल्यास का लोकांच्या? पानचट, फालतू, म्हातारचळ लागलाय, झॉम्बी, नको नको ते बोललेत लोक, बरळलेत अक्षरशः. पण तुला ते काय कळणारच नाही, कारण वाचलंच नाहीयेस ना तू. आणि एवढं करून सुद्धा जर तुला नाचायचंच असेल ना तर नाच बाबा, कुणाला तरी घे आणि नाच, धिंगाणा घाल. मला नाही नाचायचंय. बोल आता, का गप्प आहेस? आनंद, ऍक्टिंग बास झाली. हा, बोल आता. उगाच काय तुझं? आनंद, बास झाला सतत नाट. ए उठ ना, ओय शम्मी कपूर उठ ना. आनंद, ए काय रे उठ आता, बास झालं का? तू सोनाला फोन कर ना मी.
ए आनंद, जाऊ दे ना आता, सोड ना. काय चाललंय तुझं? हा, असं नको रे करूस, मला कळत नाहीये काही होते का तुला? आनंद, मी तू रुपेश, रुपेश, हे आनंद ऐक ना. ए खरंच काही होतंय का मला सांग ना, मला नाही कळत आहे. आनंद, हे बघ, जाऊ दे सगळं. मी नेसते साडी आणि डान्स करते मी तुझ्या.
Sure,
उठ.
100%.
वेडा आहेस का रे? जीव गेला असता ना माझा.
Sorry sorry sorry. काकू, ए.
कसला गोंधळ आहे? काय झालंय?
नाही नाही, काही काही नाही. पाल आली होती, घाबरते ना खूप. गेली गेली, गेली ती.
अजिबात आवडलेलं नाहीये मला. मला मला बोलायचंच नाहीये तुझ्याशी.
ए अगं तू राधिका, आता जर तू माझ्यासोबत डान्स केला नाहीस ना, मी खरंच जाईन ढगात.
चुप, एकदम चुप.
बदन पे सितारे लपेटे हुए, ओ जाने तमन्ना किधर जा रही हो, जरा पास आओ तो चैन आ जाए, जरा पास आओ तो चैन आ जाए. <laughs> वाह, आता इथून पुढे रोज फक्त एक चहा, एक गाणं आणि एक डान्स.
पण पुढच्या वेळेला शम्मी कपूर नाही हा, राज कपूर.
बिलकुल जी. प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल,
कहता है दिल रस्ता मुश्किल
मालूम नहीं है कहाँ मंजिल.